बातमी आहे पोलादपूर रायगड येथून. शिक्षकांच्या क्रिकेट स्पर्धेचं थाटात उद्घाटन. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर येथे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने आयोजित केंद्रस्तरीय शिक्षक क्रीडा स्पर्धेचे आज मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्याचे अध्यक्ष राजेश सुर्वे साहेब यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या प्रसंगी शिक्षक परिषदेचे जिल्हा कार्यवाह विजयजी पवार, पंचायत समिती पोलादपूरचे कनिष्ठ विस्तार अधिकारी रामदास उतेकर, विस्तार अधिकारी शिवाजीराव महाडिक, तालुक्यातील ज्येष्ठ शिक्षक मारुती कळंबे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी परिषदेचे तालुका कार्यकारिणीतील पदाधिकारी, सदस्य आणि शिक्षक खेळाडूंची मोठ्या संख्येने उपस्थिती लावली.